नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये प्रथमेश परबने सोशल मीडियावर त्याचे केळवणचे फोटो शेअर केलेले आहे. याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. मराठी सिनेसृष्टीत सध्या लग्नाचे वारे वाहत आहे. आता टाइमपास फेमस अभिनेता प्रथमेश परब विवाहबंधनात अटकणार आहे. दगडू त्याच्या खऱ्या आयुष्यातील प्राजूसोबत सात फेरे घेणार आणि नव्या आयुष्याची सुरुवात करणार आहे. प्रथमेशला त्याच्या खऱ्या आयुष्यातली प्राजू मिळालेली आहे. तिचे नाव क्षितिजा घोसाळकर असे आहे. यापूर्वी प्रथमेश आणि क्षितिजाने प्रेमाची कबुली दिली होती. अनेक फोटोही त्याने शेअर केले होते. आता प्रथमेश आणि क्षितिजा लवकरच लग्नबेडीमध्ये अटकणार आहे. दोघांचेही घरी लगीनघाई सुरू झालेली असून त्यांचे केळवण आता पार पडलेले आहे. क्षितिजाने आणि प्रथमेशने त्यांच्या इंस्टाग्रामवरून केळवणचे फोटो शेअर करत लवकरच विवाहबंधनात अटकणार आहे असे म्हटलेले आहे. हॅशटॅग प्रतिज्ञाचं ठरलंय हा, बाकी तारीख लवकरच कळवतो. पी एस तारीख खूप स्पेशल आहे. हिंट कॅप्शनमध्ये आहे. कमेंटमध्ये गेस करा. तोवर नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. हॅपी दोन हजार चोवीस असे क्षितिजा आणि प्रथमेशने कॅप्शनमध्ये म्हटलेले आहे. प्रथमेश आणि क्षितिजाने अद्याप लग्नाची तारीख सांगितलेली नाही, पण त्या दोघांच्या लग्नासाठी चाहते उत्सुक आहे. चाहत्यांनी या पोस्टवर कमेंट करत शुभेच्छाही दिलेल्या आहे. प्रथमेशने टाइमपास चित्रपटातून लोकप्रियता मिळवल्यानंतर प्रथमेशने महत्त्वपूर्ण भूमिका साकारलेली आहे. पस्तीस टक्के, काठावर पास, टकाटक अशा अनेक सिनेमामध्ये प्रथमेशने आपले अभिनयाची झलक दाखवलेली आहे. त्याने साकारलेले दगडू हा मात्र प्रेक्षकांच्या मनात घर करून राहिलेला आहे. काही दिवसापूर्वी या सिनेमाचा तिसरा भाग प्रेक्षकांच्या भेटीला आला होता. चाहत्यांना आता प्रथमेशच्या लग्नाची प्रतीक्षा आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून चाहते अभिनेत्यावर शुभेच्छांचा वर्षावही करत आहे.